पंधरा दिवसावर तमाशा ठरवायला पाहिजे.
हा.
परत लई गर्दी होती, तमाशा आहे ना, तमाशा मिळते नाही.
मा त्या मग त्या तमाशा ठेवून एखादं कीर्तन ठेवा. काय पोरे मागच्या वर्षी नाही का नाच केला, काय शिट्या मारे, काय काय करे, काय काय करे.
नाही नाही, तो बाबूराव बी आहे ना येड्यावानी करायचा हो. ते बा
त्याला फोन कर, फोन कर बाबरावला, बोलून घे.
बाबूरावला फोन करतो.
नाही तर तो तमाशा कॅन्सल करा, कीर्तन ठेवा.
अहो पण ते जुने म्हातारे आपल्याला लय बोलती.
हाय पण सरपंचाची विजय जाती गाव जेड जेड तमाशा म्हणजे नाच झाला ना, कोण सरपंच होता त्या गावचा म्हणजे मग.
हा हा, नाही नाही, इज्जत आहे ना, आपण बंदोबस्त करू त्याचा. आपले चार पाच लोक आहे ना आपलेच, ते चव्हाण, ते दोन चार जण बाब्या हे आहे ना, हे नाच करते ना.
हा, त्याला फोन कर बाबरावला.
हा हॅलो, अहो या ना इकडे बाबूराव, सरपंच आले, मीटिंग घ्यायची आपल्याला, गावची यात्रा आहे.
कुठे आहे तुम्ही?
आम्ही इकडे ब- म- इकडे येले, हा वस्तीवर येले.
शेतात शेतावर मळ्यात
कोण आहे सरपंच?
हा सरपंचाच्या वस्तीवर आहे.
सरपंच गावात यायचं का? वस्ती बोलावलं का?
नाही नाही, अहो मी चालो भाऊ ते.
माय कदा.
हा
हॅलो बाबूराव, माय मै जणायला आहे ती मग मशी बशी बसेल इकडे शेतातच या ना.
हा बोला. हा? हा? म्हणत्या?
हो हो
हा
अरे यात्रा आली पंधरा दिवसावर.
या बा तुझी मीटिंग घ्यायची.
माझ्या त्याला तुझं होती यात्रा बरं का.
तुमच्या काय नाही तुमच्या प्यायचं आणि खायचं बस, तुम्हाला विलक्षण असते का बाकी विसरून जा तुम्ही सगळं.
हा.
ये लवकर ये.
बरं, लगेच येतो.
हं, ठेव.
नाही येईल तो, पण त्याला ताकीद द्यायची, दारू लय पिऊ नको म्हणा बाब्याला म्हणा.
त्यांनाच नाच करणे मागच्या वर्षी जास्ती त्यांना ना पोरला पाणी तोय प्याला, तो तमाशा पुढे शिट्या मारे काय स्टेजवर नाच काय
हा त्याच्यामुळे तर आपल्याच माणसामुळे बोऱ्या झाला. बरं मागच्या जात्राचा हिशोब कोणाकडे?
विषय आहे ना, वय आहे ना. मागच्या वर्षाचे पंचेचाळीस हजार रुपये शिल्लक बाकी.
हाच आहे का?
राम राम.
राम राम.
राम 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 राम.
राम राम. काय लय निवांत
हा ये मग जत्रा म्हणलं, जत्रा तर आलीच आहे पण चालू अशी तमाशा बंद केला ना जवळजवळ.
खबर
म्हणलं मग करता ठेवू एखादा म्हणजे शिट्या
नाही नाही,
नाही होय?
मारायला नको काय.
कीर्तन कोणी पाहत का ऐकत का?
अहो
यात्रेला कोणी कीर्तन ठेवले का?
जुने माणसं आहे ना, ते काय म्हणते शिव ए ए थांबा थांबा तुम्हाला.
हे बघ, तुम्हाला सरपंच, तुम्हाला मी थांबा थांबा थांबा. ए, तुम्ही ना चेअरमन ऐका, चेअरमन तुम्ही ना
तुम्ही मारा मारा नका कडे एक मग नको तू
हा
सरपंच तुम्हाला मा ऐकते चेअरमन, तुम्ही शांत व्हायचं. सरपंच तुम्हाला एकच सांगत, तुम्हाला कीर्तन ठेवायचे का?
काय
हा ठेवा तुम्ही तिकडे कीर्तन, मी इकडे तमाशा ठेवतो.
मग तू काय
हा पहा तुमच्या कीर्तनात किती माणसं येते.
हाटवत करतो का तू गावात?
काय बोला तुम्ही राव बघ,
अरे मग मागच्या वर्षी तूच किती नाच केला तमाशात?
हा
काय केलं बा?
हा पार्टी स्टेजवर जाय शिट्या मारी काय नाही, काय
मग
कोण?
करेल तो.
मागून घुसला काय मागून त्या तंबूत त्या बायच्या
अहो ते एक जण मला बोलावलं होतं, ती ओळखीची होती.
अरे बरं सरपंच आहे ना मेटवाले, त्यांना काय लागलं बिगलं तर तू काय मध्येच.
यायला आता पाहत ते मालकानी आम्हा
म्हणजे तुम्हाला या भावाला पावत नाही.
काय
असं म्हणावं लागलं आता.
माझं सगळं आता तो घरापाशी शिपाई ना ते चार पाच जणांनी सांगितलं आपले मेंबरांना म्हणलो गावातली पूर्ण वरांनी गोळा करा, अं, पंधराशे पंधराशे रुपये परमाना.
हा. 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 आपल्याकडे पाच हजार घ्या.
नाही वरांनी जवळ
हा.
अहो मागची शिल्लक आहे ना
नव्वद टक्के झाले ते.
शिल्लक आहे का?
सरपंचाकडे. मग
तिला काय पंचेचाळीस हजार रे.
पंचायत बघ आता पंचायत नाता का काढा वर्गात मोठी
पण आता बाय त्याच्यामध्ये आता आपल्याला कोशाला लाख दीड लाख उडवायला लागायचं आणि टांगे सर तुला दोन एक लाख उडवायला.
पोचताला हो. टांगेला परत दोन एक लाख.
ओ पण इतर खर्च काही टाका बरं का आपला, इतर खर्च लिहायचा नुसता आणि बियर बियर आणायचा.
हो.
नाही नाही हे खोटे.
ओय, काय नाही, पाहिलं का स्वतः पदर पे देवाच्या नावाखाली का लोकांचं खातो काय?
हा देवाचं आणि गावाचं आणि भावाचं खाऊ नाही.
मग आता ए हे बा ये ना ये ना कुठे हिशोब दाखवला आपल्याला कुठे याय ना किती खर्चले ते
कोणा मागची पिढी ना आपली पंच कमिटी.
ये ये सरपंच.
हा ये ना सरपंच ना.
आणि पा- ते रूपरूपाने हिशेब आपल्या वयवर ते प
हा हिशोब आहे ना, यात्रा सगळी झाली का आपली? सगळं हिशोब काढायचा, मोठा बॅनर बनवायचा, कुठं खर्च झाला, कुठं काय दिलं, कोणाला काय केलं, तो बोर्ड लावून द्यायचा बाहेर,
हा हा ते महत्वाचं आहे.
म्या का बाबराव काडीच्या पेटी सुकट म्या खर्च लिहून ठेवले.
अख्खं गाव वाचील. हा सुतळीचा तोडा, सुतळीचा तोडा आणला ना तिला सुद्धा सांगायचं का दहा रुपयाचा सुतळी आणली होती.
हा आपल्याला नाही,
हा बरं द्या
बरं आता ते झालं.
त्याच्यामुळे मला दोन वेळा सरपंच केलं गावाला, फुकट नाही केलं.
बरं ओ हा आणू आपण रघुवीर खेडकर आणू.
काय ए, काय बाबा ठीक आहे.
नाही नका नका नाही
अरे तमाशा भारी येतो.
अरे एवढा मोठा तमाशा आणतो का आपल्या गावात? आपल्या गावाची लोकसंख्या किती
जाऊ दे मग.
नाही आपल्याला ना चालवायची
अहो चार खेड्याचे लोक येतील,
झालं? तो तिकटावर नाही आणायचा आपल्याला, मोकळा तमाशा आणायचा, मोकळा,
नाही नाही
मोकळा
बुलटी बुलटी बुलटी
बिगर तिक बिगर तिकटी.
जाण्याच्या ना, मग बिगर तिकटी जाण्याच्या ना.
बुलटी
हा काय याला पैसे द्यायचे फक्त दोन लाखाला तोडून.
हा
नाही नाही आपल्या गावचा हिशोब पाहिला पाहिजे, गावचा बजेट बरं आता त्याला तर
आपलं गाव छोटे,
बरं अजून पाचशे रुपयाने वर्गणी वाढवा, पंधराशे ना.
सातशे लोकसंख्या, सातशे लोकसंख्या आपली ना.
बरं मी काय तो मग का- काय गोरगरीबा लोकांना काय आणतं घ्यायचं आपण
बरं
नाही
गाटका तमाशा पाहणार लोकांना आपल्याला टांगे भरवण्याचं कुस भरवण्याचं मग
हे बघा. हा आणि तुम्हाला सांगतो तमाशा हा अकरा वाजता चालू करायचा.
हम्म.
हा अकरा वाजता
नळाला पाणी आलं का बाबा बंद.
सुटलं का? हा
अरे
लवकर लवकर चालू करू. अकरा वाजता लोक झोपून जातील, दहाला चालू करावं लागेल.
अरे वो मिरवणूक राहते आपली दहा वाजेपर्यंत, तकतराव राहतो आपला.
हा तका हा तकत राव तकत राव. हा
आपले काठी म्हणून किती टाइम चालते.
मग त्यात काय करतोय?
बरं आहे बा, मागच्या टायमाला सरपंचाला मान दिला, आता मी घेणार आहे मान.
हा हा काय तकतरावचा हा तुला घे चाल, पुढच्या टाळाला माल राहिला.
हा हा
हा जर काय म्हणलं पुढं दाताकच पाहिजे दोघायची.
नाही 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 मी आम्ही आहे.
बरं मी काय तो आता आहे ना आपण ठरवा कुठं तरी जायचं चालतं नारायणगावला.
हा बरं आता
हा चला.
नारायणगावला हा
नारेगड
कोणाचा तमाशा आहे प्रसिद्ध तिकडं?
बरं काय कुब्याला कोणाला संग घेऊ नका.
नाही नाही ते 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 आईला
नाही नाही काब्या नको कोणीच नको ये.
तो सूर्यबारा चव्हाण नको.
आता त्या आईला ते गेले ते बस त्या बाहेर संग बोलत.
हा
हा ते बायाचे फोन नंबर घेत बसत आहे.
सांगा ते पैसे नंबर हा
हा
नाही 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 हे नको ती दोघं नको.
बरं मी काय तो दोन दोन जावा लगेच नारायणगावले का.
हा नाही नाही रस्त्याना जाऊ.
ए जेवायला रस्त्याने दहा घेऊ यात्रा मध्ये पैसा खर्च लागेल करायचं.
हा दाबेवर जाऊ एखाद्या. हा हा
चला मग चल.
चला भाऊ.
काय रे गंग्या, काय झालंय काय?
हा
कोणी यायला मागत नाही सुपारी बिपारी द्यायला.
यात्रेचा सीझन चालू झालाय.
हा, तुला सांगितलं होतं ते अं, ते छापायला तुला सांगितलं होतं पेपर ते अं, घ- घरोघरी लावलंच ना ते.
हा हा ते बॅनर छापला, पेपरला बातम्या दिल्यात. हा ते बॅनर लावलेत ना.
अरे पण आता नवीन वर्ष आहे, नवीन वर्ष चालू होते म्हटलं होते कार्यक्रम किती ठिकाणी असतात. हा.
नाही, भरपूर ठिकाणी आहेत बरं का. या आता कसं आहे, उलटा आपल्याला यात्रेचे एकदा बुकिंग चालू झाली ना.
सीमा, तू लक्ष ठेवतोस ना याच्यावर? हा काम करतोय ना?
सगळं ठेवते मी त्याच्याकडे लक्ष.
हा, मा- माझ्यावर चांगलं लक्ष राहतं.
मग हम्म का नुसतं
हा.
त्याच्याकडे लक्ष ठेवावंच लागत.
खातोस पितोस बस? हा.
नाही नाही, नु- नुसतं का खायचं काम आहे का माझ्याकडे? डोक्याला किती ताप आहे माझ्या.
अरे मग दोन दिवस झालं, कसं कोणी आलं नाही सुपारी घेऊन, मला सांग बघू.
तो डोक्याने काम करतो ना ग.
डोके म्हणजे काय, डोकं काय खाली ठेवून चालतो काय?
डोक्यात थोडस टेन्शन घेऊन काम करतो तो.
हा, टेन्शन घेऊन काम करतो.
येईल आज, जाऊ दे, कोण ना कोण येईलच.
हे बघ, ह्या महिन्यात जर कोणी आलं नाही ना गंग्या, तर तुझा गेल्या महिन्याचा पगार पण देणार नाही, ह्या महिन्याचा पगार पण देणार नाही, समजलं ना?
हा. नाही नाही, मी आहे ना, एकदा यात्रा जर बुकिंग चालू झालं ना, मग तुम्हाला आहे ना आराम करून देणार नाही मी पण.
आम्ही नाही करणार.
हा.
हो का?
हा मग.
आराम नाही करणार.
आराम करून देणार नाहीस तू?
मग रात्र दिवस तुम्हाला कार्यक्रमच चालू ठेवीन मी तर.
चल, बघतो की आम्ही पण कसा आराम नाही करू देत ते.
करू आम्ही, करू ना.
तेच ना, आम्ही तर बघतो की आम्हाला आरामच नकोय म्हणून. काय ग?
नको हा.
हा,
ठीक आहे ठीक आहे, मग आहे ना.
हे बघ, ऐक मी काय बोलते,
हा.
काय
तुझ्याच्याने जर होत नसल, माणसं कमी पडत असतील तर अजून दोघं आहे ना, दोघांना घेऊन तू काम कर ना.
एखादी दोन लावून दे.
नाही नाही, कसं असतं माहिती आहे का, यात्रेची आता मीटिंग चालू आहे.
हा.
मीटिंग झाल्याशिवाय पण या गावकरी येत नाहीत.
नाही,
अरे मग आणखी मीटिंगला आपल्यापाशी.
बळजबरी ओढत आण ना.
न त्यांची पण मीटिंग व्हायला पाहिजे ना.
ए, बळजबरी ओढून आणून काय नाही.
हम्म.
बळजुबरी कसं आणता येईल आपल्याला? गावची मीटिंग झाली पाहिजे, किती तारखेला यात्रा आहे काय, त्यांना पण ती बीत बघायला लागते ना.
ते आता कळेल तुझं प- तू किती मेहनत केली त्याच्यावरून
नमस्कार.
हा, नमस्कार नमस्कार, या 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 या.
समजल. नमस्कार नमस्कार.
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 <laughs> या या.
तुम्हीच का
काय
कुठल्या गावरून आलात?
अ, चंपाचा तमाशा?
हा हा,
हो हो, आमचा आमचाच आमचाच.
हा
चंपा सीमा लोकनाट्य तमाशा मंडळ.
या की या.
हा चंपा सीमा.
काय या
हा,
तू इकडे होय ना मोकळ्यात.
नाही नाही, या नवीन येईल वाटतं.
अरे लाईट उभा राहील आता.
हा, लाईन इथंच आहे मी बरोबर.
नवीन आहे नवीन आहे
तुम्ही कुठल्या
चेअरमन
हा
गावचे?
नवीन आहे.
सरपंच, चेअरमनला वाढव तिकडे.
चेअरमन
सरपंच.
सरपंच आहेत का?
अरे म्हणलो कमी प्या बा, तुमच्या तोंड ताब्यात नाही.
हा नाही नाही, तुम्ही ना
एवढ्या दिवसात पिऊन यावा का इथं?
आपण ठरवायला चाललोय.
खरं तुझं तुझ्यामुळे झालं हे प्यायचं काम, बाकीचं काहीच नाही.
हा? काय
बरं मी काय, कुठल्या गावावरून आलात तुम्ही?
आम्ही याच्यावर आलो.
याच्यावरून? कशावरून?
हा, गावाचं नाव काय आहे?
हा?
गावाचं नाव?
खूपच वाडी, खूपच वाडी.
हा,
खूपच वाडी.
जवळ आहे मग, जवळ आहे ना.
हम्म.
हा हा.
किती तारीख आहे आपली?
हं?
किती तारीख आहे?
आमचे चेअरमन साहेब सरपंच सांगा बोलून घ्या.
हा सरपंच साहेब,
बरं तुम्ही अं, कसं मग अं, काही आमचं अं, म्हणजे पोस्टर छापलेले.
खाली बसू घेता, खाली बसू घेता,
हा बसा बसा.
हा बसा बसा.
बसा बरं खाली. तर आपल्या
ते पोस्टर वगैरे बघून आलात काय तुम्ही?
हा?
तुमचं बोर्ड बघितलं.
पोस्टर वगैरे बघून आलात?
ये ना बर का, आम्ही ना तुमच्या
हा, गावात बॅनर लावलाय ना आपण.
तुम्ही लावेल होता ना
शेजारी. हा
बसा ना खाली बसा.
पोस्टर?
हा.
हा,
ए इकडे बस
मांडीवर बसाल,
सरळ बसा.
ए, इकडे इकडे सर.
मांडीवर तिकडे सारखा.
नाही हो नाही.
एक तर मालकीन बाईच्या मांडी बसले तर मांडी मोडल्यावर कार्यक्रम कोण करणार?
हा,
बरं जाऊन द्या, महत्वाच्या विषयाला हात घाला.
तुम्हाला करावं लागल.
होय.
बरे ना.
सरपंच आहे मी.
नमस्कार.
नमस्कार.
चेअरमन आहे मी.
हा, हे शिपाई आमचे
नमस्कार.
हा
ग्रामपंचायतीचे.
हे का?
नमस्कार.
हा, मग
चांगले आहेत. जास्त तेच बोलतो.
तर आमची ना बावीस तारीख आहे.
हा
कसले?
बावीस तारीख आहे म्हणजे आपले जानेवारीचे
हम्म.
गाव गाव गावची यात्रा आहे आमची.
बावीस.
कोणत्या गावाची यात्रा?
हा? कोणतं म्हणलं रे?
खूपच वाडी,
काय खूपच वाडी,
स्टॉप घे रे, स्टॉप घे.
कुठल्या गावाची यात्रा आहे?
खूपच वाडीची आम्ही, खूपच वाडी.
खूपच वाडीचे.
खूपच वाडी का?
हम्म.
बावीस तारीख.
बावीस तारीख.
हे आलं कुठं खूपच वाडी?
हा, खूपच वाडी जवळ आहे आपली.
बरं, आमची लय मोठी गाडी आहे बघा.
काडे तालुका आहे
हम्म?
हा, तर तिथपर्यंत जाईल ना आमची गाडी?
मोकळी मोकळी
हम्म.
बरं का हो?
मोकळी काय.
हा
काडे तालुका
गाडी धाडू का?
हम्म.
नाही नाही, एक काम करा, आमची गाडी नाही ना, तुमचीच गाडी एखादी पाठवून द्या.
आणि गाले जिल्हा.
हा
गाले जिल्हा.
नाही नाही, आपली गाडी जाईल बरं का, टेन्शन नका घेऊ.
हे बा,
हा
ए थांबा थांबा.
कुपसवाडी गाव, काडे तालुका, जिल्हा गाले.
बर,
हा, जिल्हा भारीच आहे बरं का.
लय मोठं.
हा.
किती लोकांची वस्ती?
हा बा, आमची सातशे लोकांची वस्ती.
हा
या सगळं आमची जरा गरीब परिस्थिती लोक आहे, त्याच्याकरता म्हणलो तुम्ही आम्हाला पदरात घ्या या टायमाला बा असं.
हम्म. पदरात
बसणार नाही.
नाही का?
नाही.
नाही नाही, म्हणजे बा सुपारीच्या बाबतीत.
हो
व्यवहारानं व्यवहारानं म्हणतात ती.
हा ना,
बरं हो, तुमच्याकडे बाया किती आहे सगळ्या?
आमच्याकडे चौदा लेडीज आहेत.
हो थांबा
चौदा आहेत.
चौदा लेडीज आहे.
हा
हो, लेडीज कुठं पाहते ती सुपारी पा
काय ना तुम्ही ना आलेले का काय?
ए सुपारी ठरवायला मग आपल्याला.
काय
आधी.
पहिले सुपारी ठरवून घ्या, पुढचं नंतर पा.
नाही नाही, आधी विचारू द्या ना.
हा बरं, मी मी काय
हा नाही, इसरा इसरा.
हा
तरी म्हणलो यातना कमी प्या. मी मी विचारतो ना बरोबर.
हा कलाकार किती ते विचारा.
म्हणजे
बरं.
एखादा विचार एखादा.
पिऊन आले.
अं, मी काय म्हणतो, अं, तुमची काय सुपारी?
सुपारी कसं आहे आता
तुमची केवढी तुमची केवढी आहे?
सांग गंग्या, सांग.
बा बावीस तारीख आहे ना, अं, तीच मोठी आहे.
हम्म.
त्याच्यामुळे आहे ना सव्वा लाख रुपये घेऊ आम्ही.
तुमची केवढी पण?
हा
सव्वा लाख.
हा आमचे तसे साठ लोक येतील,
अं, किती कलाकार आहे?
आणि सध्या आम्ही तीनच येऊ,
अं, अं, बाया किती, माणसं किती?
चौदा बाया आहेत.
वा
अच्छा, आणि माणसं?
हा आणि सोळा माणसं स्टेजवर उभं राहणार आहे.
अच्छा.
आणि बाकीची जर सगळी माणसं धरली, बिगारी बिगारी ते स्टेजचं साहित्य वगैरे,
वा हा
गंग्या, मी हे बघ गंग्या, मी काय बोलते, यांची सुपारी जर एवढी कमी असेल ना तर आपल्याला माणसं कमी करायला लागतील मग,
गाड्या गुड्या, साठ लोक आहेत. हा नाही, ते बजेट झाल्यानंतर आपण निर्णय घेऊ ना तो.
कारण मग ते एवढं खाणं पिणं.
हा सुपारी व्हायची ना कन्फर्म व्हायची.
अजून लय
हा
बरं
आपण अजून
हो,
जाऊ,
आपल्याला
या अशा पुरी असल्या ना सव्वा लाख देऊन टाकू, जाऊ द्या गावाला आपल्याला आहे ना.
खिशातून द्यायचे का?
हायला, माणूस भारी आहे, जाऊ द्या मग, ठरलं तर ठरू द्या मग.
अरे ते काय ते
काय
बाबा हो, हे चांगल्या पुरी आहे.
पिले. हा पुरीचं काय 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 करायचं पुरीचं मग?
कोणत्या तुला काय माहित चांगलंय?
काय
काय काय
मालकीन आहे त्या, मालकीन.
अहो असू द्या
तो नुसतं मालकी पाहिले
मग.
बाकीचे नाही भारी.
त्याच्या पुरी.
अहो मालकीने ना एक डान्स केला तरी आपले सव्वा लाख पेटतील.
अहो
मग काय?
अहो
मी काय तो एक काम करा म्हणजे तुम्ही ठरवा, पैसे
नाही नाही
नाही नाही, ठरवा तुम्ही, ठरवा तुम्ही.
तुम्ही खिशातून भरा. आजची जेवर पाहिजे उधार तिकडे लोक लोकांच्या तिकडे तिथे आत्मा जळवतो पैसे द्या टायमाला.
सरपंच मी शब्द बोलत आहे बा चेअरमन मग लोकसंख्या किती?
अहो तुम्ही शांत व्हा. तुम्ही काय ठरून नाही आलात का? संगमताने नाही आलात का तुम्ही लोक?
हो नाही नाही, आहे काय ना ठरवणार मी त्यांना का काय.
अहो गावची यात्रा कारभार सतरा राहत्या, कोणाला शांत करते सांगा?
हा ते पण खरं.
हं? याला वाटतं मी शहाणा, त्याला वाटतं मी शहाणा.
आता तुमचं शान येते ना, बोला मग.
बरं भाई, ओ भाई, ओ भाई,
सरपंच आहे ना.
हा सरपंच बोला.
जाऊ दे. मी काय होतो, समजा तुमचं
हा
होय लावना करते आवाज येतो याच्यात.
तुमचं जेव जेवणा खावण्याचं काय
आता हा तुमच्याकडे कसं आहे?
तुमच्याकडं
हा
मग तुम्ही काय खाणार?
हा काय काय आहे का ते?
तुम्ही हे खाणार का ते खाणार?
आम्ही ये नाही ते नाही,
या काय ते?
ये का का गोड शिरा ते खाणार?
नाही, तुम्ही जे खाल ना ते आम्ही खाऊ.
हा
आम्ही
नाही, आमचं खाणं वेगळे,
काय
नाही नाही
आमचं खाणं वेगळं, आम्ही वरण भात खातो, तुम्हाला चालेल का तो?
काय
नाही नाही, अहो आम्हाला नाच,
नको आम्हाला वरण भात.
तुम्ही हे खाणार ये
हा आम्हाला नाचकाम करावं लागतं तर जरा एनर्जी पाहिजेत ना आम्हाला नाचायला.
हा हा हा
मग ते हेच ठेवा, तुमचं काय भाषा आहे ते.
तुम्ही ये ये
हा हे वाला ठेवा.
मटन मटन हा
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 बरं मटण झालं, ब- ब- बाजरीचं प- पीठ लागेल का तुम्हाला गव्हाचं पीठ लागेल?
हम्म, बाजरीच बरं. नाही
बाजरी बाजरीचं
ककुळ शेगुळे काय चाल
नाही नाही आता थंडी आहे ना.
बा
कशा काय चाल?
नाही बाजरीच
नाही शेंगोळ्या कशाला नको.
शेंगोळ्या, शेंगोळ्या काय?
शेगुळे शेगुळे
शेंगुळे नाश्त्याला द्या सकाळी.
हम्म.
हे तुला माहितीये का शेंगोळे काय?
नाही हो नाही.
हा.
मी तर नाही कधी ऐकलं ना.
उडदाचे शेंगुळे
नाही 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 नाश्त्याला नका, खायचं संध्याकाळी सकाळी पारी नाही ते गारठ्याला पार
नका का?
हा रात्री
अं, ते कडक होऊन जाईल, कडक.
कडक होत जाते.
ई काय
नाही नको शेंगुळे आम्हाला.
नाही
हा शेगुळे.
नाही नाही
शेंगोळे नको.
नको.
तव्यावर गरम करून देऊन त्यांना.
नाही नाही नको, चालत नाही आम्हाला.
अरे एका ताई एवढ्या माणसाची काय काय गरम होती, पलीकडे लागेल.
बरं जाऊ दे से ते खायचं जाऊ दे मरते बाई. तुम्ही किती वाजता चालू करणार आहे?
बरं
काय ते
आ- आता तुम्ही सांगितल्याशिवाय आम्ही काय कार्यक्रम चालू करणार?
काय चालू करणार
बरे बा, बरं तुमचं काय दाखवशील तुम्ही आम्हाला?
कार्यक्रम कार्यक्रम
काहीच नाही.
म्हणजे?
म्हणजे तुम्ही किती वाजता दाखवणार आम्हाला?
तुमचा हा माणूस जरा लेच बोलतो.
अहो तुमचा टाइम टेबल सांगा ना आम्हाला.
हे बघा आमचं आहे ना
हा
थांब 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 थांब.
दहा वाजेपर्यंत.
हा ट्रॅक्टर थांब कधी टाइम टेबल. हा
बरं मी काय म्हणतो बाई, किती वाजता चालू करता तुम्ही तुमचा कार्यक्रम?
काय ते
ते तुमचा टायमिंग सांगा ना
टाइम बोलताय का?
हे बघा आमचा टायमिंग आहे, तुम्हाला सांगू का, आमचं दहा वाजेपर्यंत चालू राहणार
काय?
मिरवणूक.
मिरवणूक आमचं तकत्राव
देवाचे.
बर
तकत्राव राहतो आमचा.
हा
बर बर बर.
मग तुम्ही काय करा, अकराला कंप्लीट दाखवा आम्हाला.
अकराला कम्प्लीट.
हा हा
तुम्ही नारळ फोडा अकरा वाजता, आम्ही लगेच चालू करू.
हा
आणि अकराला चालू झाला कमीत कमी तुम्हाला आमच्या नळाला पाणी येईपर्यंत,
हा
म्हणजे
आमच्या नळाला पाणी आलं तर तुमचा तमाशा बंद.
हा
आपण नळाचा आणि आमच्या तमाशाचा काय संबंध?
नाही नाही नळाचं पाणी.
नाही नाही नळाला पाणी आलं का आमचे लोक उठून जाते सगळे.
उठून जाते ना पाणी
हा
मग कुठं
भरायला.
मग नळाला पाणीच नका येऊन देऊ.
अरे काय आहे गंग्या?
कसं आहे माहितीये का, गावात त्यांच्या नळाला टायमिंग आहे पाणी येण्याचं.
पाच वाजता येतं पाणी आमचं.
पाणी नळ बंद करून टाका ना, नळ बंद करून टाका.
अहो पण आमच्याकडे कसं असतं.
बरं आहे ना, उलट त्यांच्या नळाला पाणी आलं ना सगळे निघून जातील, आपला कार्यक्रम बंद.
हा हा
आणि लवकर पाणी सुटलं ना
हा
हा
लवकर सुटी तुम्हाला, दमानं पाणी सुटलं दमानं सुटली.
हा तुमच्या हातात आहे सगळं, तुमच्या हातात आहे, तुम्हाला कव्हर करायची. जेव्हा आम्ही काय काय माहिती का, आमचं तर पाणी सोडणार आहे.
तुम्हाला एक सांगू का, अकरा वाजता आम्ही चालू केलं ना, हा आम्ही तीन वाजता बंद करू.
हा कारण आमचं पाणी सोडणार तिला बसेल राहणार नाही ना.
नाही आम्हीच तीन वाजता बंद करू ना
पण मी काय बोलते, तुमचं पाणी जर दहा वाजता बंद झालं तर मग आम्ही तुमचं काय नाचतच राहायचं काय?
नाही, दहाला करू बंद करायचं.
हा अहो सकाळी
नाही नाही तो पहाटे पाचच्या आत पाणी सोडितो.
अहो चारच्या आतच लगेच बिल घेतो तो.
हा
तुमचं पाणी सोडतात कशाला?
बरोबर.
मग ते काय करायचं मग?
सोडतात कशाला? तुमचं पाणी बंदच राहू द्या.
अहो तसे लोक हलणार नाही पाणी. अं, हा
मग तुम्हाला कव्हर करावं लागेल
काय ते
आम्ही केव्हा करू?
काय?
कार्यक्रम.
आ, केव्हा कसं करतो? आपलं टायमिंग आहे ना.
नाही आपण तीन पर्यंत कार्यक्रम करू.
हा तीन पर्यंत.
हो मला काय म्हणायचं ऐका,
बरोबर.
हा
आमचा हा मॅनेजर,
जर आमच्या आमच्या नळाला जर पाणी जर नाही सोडलं तर तुम्हाला करावंच लागेल का तो परत.
आता जो- जोपर्यंत पाणी सुटत नाही तोपर्यंत काय कार्यक्रम करायचा, आमचं काय पद्धत आहे का तवा?
हा ते पण ऐका, आम्ही पुढे करू, पुढे करू आम्ही.
तू काय त्यांच्या बाजूने बोलतोयस?
होय खोटा पाणी म्हणजे
हा नाही जागा भेटली.
आम्ही गावात करू नाही तर गावाच्या बाहेर करू.
आणि आम्ही जिथं तेज बांधेल आम्ही तिथंच करू, तेच शिवाय
हा
नाही नाही
आम्ही दुसरीकडे नाही
आम्ही
आम्हाला जे-
जाणार.
गोट्यात करू.
गोट्यात काय?
हा
आम्ही गोठ्याच्या बाहेर करू.
अहो तो तमाशा आहे, स्टेज बांधला जाईल तो
हा आपण गोठ्याच्या बाहेर.
आता गोट्यात करायला
काय असा, एक मिनिट, तो काय असा हलवता येतो का इकडे तिकडे? काय डोकं बी आहे की नाही तुम्हाला?
आम्ही आम्ही
नाही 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 ते अहो, काय राहते पाणी पाऊस दिवस आहे तेव्हा.
त्यांना गोठ्यात करू दे, आपण गोठ्याच्या बाहेर करणार आहे ना.
बरं जाऊ दे, करीत जाऊ करीन ते- ते टिपून घ्या त्यांचं खाण्यापिण्याचं घ्या टिपून.
हम्म.
ए, घे रे, घे.
पाणी बिनी खाणं.
ये चटाक चटाक मिरची घे.
हा नाही नाही अहो ते मटेरियल आपल्याला नाही, आचारी सगळं करी.
अरे रताळ्यात पहिले आचार बरे ना. अरे तुला सांगतो
मोबाईल मध्ये टाईप करून घे ना.
हा
तीस माणसाचा स्वयंपाक घ्या ना.
बर चालेल ठीक आहे.
घे.
पंचवीस किलो मिरची कर.
हा पंचवीस किलो मिरची कर.
तुमची आहे ना तो
आ, आ, आ?
अरे पंचवीस किलो मिरची म्हणजे आम्हाला काय जुलाब लावायची की काय तुम्हाला?
आईपत आईपत आहे ना थोडी?
नाही हो, तुम्हाला परत पोहायला यायला लागणार नाही का?
आहे ना आईपत आहे ना.
बर ठीक आहे.
पंचवीस
कांदे कर दोन क्विंटल.
देता का नाही खायला?
दोन क्विंटल कांदे.
हा बघ
मग
हा काय दोन
पावर येईल ना.
तुम्ही खायच्या उरले तर गावकरी खाती.
हा पावर येईल तुम्हाला.
हा काही हो काही तुम्ही यांना देऊन टाकू
हा
हा कांदे
तमाशा.
हा.
दोन
दोन क्विंटल.
कांदे मला वाटलं अंडे देता.
क्विंटल कांदे
पाव सरकार डाळी पीठ
हा डाळी
अंडी अंडी
पाऊस
अंडे, हा अंडे सकाळी द्या आम्हाला उकडून.
अडीचशे अडीचशे ग्रॅम कर डाळीचं
थांबा, त्याची लिस्ट तरी उद्या.
अडीचशे
बेसन पीठ अडीचशे ग्रॅम.
बेसन पीठ अडीचशे ग्रॅम.
ते काय नैवेद्य ठेवायचं आहे का?
तू कर रे कडी भरायला.
अडीचशे ग्राम.
बेसन कशाला ग?
अडीचशे ग्रॅम.
थांबा, ते निवड निवड ते त्यांचं काय आहे ते बघू दे तरी.
झालं का? अं, बोकडा कर अं, अर्धा किलो.
बघ अर्धा
आ- आ- अर्धा किलो.
पुरल का एकालाच होईल तो आम्हाला?
एक क्विंटल आणि अर्धा किलो किलो
हा, एक क्विंटल आणि अर्धा किलो.
हा असं अर्धा किलो
अर्धा किलो.
हा हा.
मसाले कर पाच पाच रुपये दहा पुढे.
मसाले
प- पाच पाच रुपयाच्या पुढे.
अहो एक किलो आणा.
हा
हा
अहो
आहे का नाही
नाही नाही नाही नाही नाही
लय महाग आहे त्याला.
अरे, कोणाच्या तोंडाला पुरायचं?
तेच तर.
ते खा उराय नको.
उरायला नको पेक नको दुष्काळ नको.
हे बघा, तुम्ही व्यवस्थित खाणं पिणं नाही दिलं ना
बरं हो पुढचं सांगा आता.
हा मी काय होतं पाच क्विंटल मीठ करा.
आम्हाला तर अं,
हा
अय अय,
मीठ
हा
मीठ पाच क्विंटल काय तमासगिराला का पुरायचं आहे का त्याच्यात?
बघा तर.
नाही नाही पण आलं कमी नाही मी तर कुठं पाहिलं रात्री.
हा रात्रीचा टाइम आहे ना हो.
देते नाही लोक दुकान.
देते.
मीठ कमी आलं तर चालू, पण बोकडा कमी नको येईल.
नाही नाही
हा बरोबर.
ते झालं. तांदूळ कर ना,
कमी येऊ
तांदूळ.
तांदूळ कर.
पावशेरच टाक तांदूळ
हा
पावशर?
हा
अहो तुमची काय डोकी फिरलीत का तीस लोकांना पावशर?
अय
हा
क्विंटलवर पावशेर.
अहो सगळं किती
हा
हा, क्विंटल आणि वर पावशेर.
येत माणूस नाही सगळं किती माहिती माणूस.
हा मग हा
हा लय झाला तो पावसाळा.
क्विंटलच ना, पावशेर नका लिहू, पावशेर नका लिहू.
पावसाळाच भात लय झाला सगळं.
बरं अजून काय राहिलं?
हा छटक तेल करा कुठं ते.
निवदाला देऊ राहिले का?
हा गोड ते बस लय लोक.
अय
शंभर ग्राम
छटाक म्हणजे?
अय, का टाळू मारायचा आहे का कोणाचा आम्हाला?
शंभर ग्राम बस.
हा
हा,
अहो ते काय आम्हाला काय एक थेंब टाकून का जेवण बनवता काय?
अहो तेवढं लय तरी तरी येईल ना.
अय, छटकने कुणाचा टाळू पण पुरायचा नाही का भरायला?
ए आम्हा आचारीच्या मापातला आहे तुम्हाला सांगतो, तुम्ही बोट चटचटू खायचा
आचारच्या बापातला. हो
हा
कोण आहे आचार्य असं?
तेवढे त्याला.
आचार केला घाम नाही गाळत ना?
नाही हो नाही.
नाही नाही
बरं झालं ते झालं का?
हा
अं, गव्हाच पीठ किती करतो?
नाही बाजरी पीठ कर.
बाजरी का एक कर दोन पोते कर बाजरी.
हा एवढं काय रे?
खाऊ दे रे चुरू खाऊ दे त्यांना.
हा चुरू खाऊ
दोन पोते कर.
अहो पण ते बाजरीचं पीठ घ्या, नाही बाजरी ठेवाल.
पण पण मटणात रस्सा ठेवा चुरून खायला बर का.
दळून आणणार आहे मी, दळून आणणार आहे.
द- दळून आणणार आहे का?
हो दोन बाजरी पोते केले का?
बर हा
अजून काय राहिले?
मग आता काय राहिले?
झाले ना?
आमच्या नाश्त्याला अंडे बिंडे
मी काय बोलते, ते खोबरं बिबरं काय भ- भरलं नाही त्याच्यात मसाला खोबरा?
हा
नाही खोबरं आमच्याकडे देवा पुढे उदाळी ना त्याला उदाळी तिला
लय बोकार आहे बोकार.
हा, खोबरं भेटेल तिथे.
खोबरं.
मग ते खाली पडलेलं खोबरं खाऊ
या का गोळा
बर का
आम्ही.
हा
हो ते परसा देतो.
पोतेची पोते राहत आमच्याकडे खूप.
पोते पोते नाही रे.
हा
म- नारळ फोडलेले.
अरे पण ते खाली पडलेलं असतं ना.
काही करा पण आम्हाला
नाही हो.
नाही नाही एकदम.
खाऊ चांगलं घाल.
अंडे करा तीन चला.
तुम्ही ना आमच्या
आ- अंडे तीन.
मग एवढं कलाकार
आहे, आ, तीस लोकांना तीन अंडे कशी काय पुरवायची?
तीन अंडे नाही.
खापा खापा करून खायच्या.
नाही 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 नाही, असं कसं?
उकडून घ्यायचे उकडून.
हे बघा, आम्हाला दोन दोन अंडी पाहिजेत प्रत्येकी, आहे की नाही?
बरं करे भाऊ.
हम्म
ते जरी साठ अंडे करतात.
जरा सकाळचा चांगला नाश्ता आहे अंडी.
सात अंडे.
साठ अंडे करू ना.
हा
हा हा
तमाशा चांगला नाही झाला तुम्ही आम्हाला बोलतील.
साठ अंडे काय हा
हा,
बाई तमाशा असा करा का सरपंच नाव लिहायला पाहिजे असं करा.
हम्म.
तशी तुम्ही आमची ठेप ठेवा.
बरं हे बघा याच्यामध्ये जेवायला फक्त आम्ही तिघ राहणार तुमच्यात.
हम्म.
कशाला?
तुम्ही
आणि मग
हा
होय, आम्ही तुमच्या गावात आहे पाहुणे म्हणून येणार, तुम्ही आमच्याकडे जेवायला.
काय आहे गंग्या?
नाही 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 आम्हाला तिथून हालता येणार नाही.
हाल तयार रे.
तिकडं लय दारुडे त्रास देतील.
गाव जर गाव जर कुदलं ना.
हे बा या अशा पुरी असल्यावर तुम्हाला आम्हाला ल- लय फोन कराल तुम्ही, मग आम्ही
हा
ए- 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 एक मिनिट, गाव कुदलं म्हणजे
गेलो का लवकर येते नाही.
हा गा हा आम्ही जर पाहिलं नसतं
आमच्यावर काय रे? हे काय?
हे गाणं लावा ते गाणं लावा हे गाणं लावा ते गाणं लावा.
आमच्यावर नाही कुदणार, आम्ही गावावर कुदू एवढं आहे आमच्यावर.
हा मग चालेल चालेल तुम्ही कुठे तरी चालेल.
आम्ही आपण कुदू ना.
नाही नाही, अगं अगं बायकी तू गप्प बस की.
काय घ्या
हिची तयारी बरं का,
तू का
अगं
हिची तयारी.
अगं ते नवीन गाव आहे, आपल्याला काय माहिती तिथे लोक कशी आहेत.
कुदू
आपण गावाकडं कुदल्यावर कसं व्हायचं?
एक आहे ना, तू आहे ना एक आमच्याकडून.
मी काय म्हणतो चेअरमन झालं का?
हा मी कुदू का?
हा
ए अहो झालं का?
म्हणजे हा मी कुदल्यावर कसं?
हा
हा
झालं का सगळं कम्प्लीट?
हा
हा झालं.
हा यायला
अजून काही राहिलं का?
द्या अडीच रुपये सर चला.
अडीच रुपये हे काय?
अय अडीच रुपये सर, अडीच रुपयाचा जमाना राहिला का इसराला?
सरपंच थांबा नाही. बरं बाई, आता हे तुमचं जेवणच झालं, यादी केली.
हा हा
आता आम्ही गेल्या गेल्या ते अचानक कारागिराक बनवायला जातो आणि मटेरियल घेऊन जाणार.
बर
एकावन्न हजार रुपये टाका.
थांबा, आपली पी ठरवलं कुठे पण
अजून
नाही, सव्वा लाख रुपये त्यांना सांगितले, ते काय म्हणतात बघू ना आपण.
नाही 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 बाई तुम्ही
हा
हा व्यवहार
थोडं खाली सारखा.
काय जरा
हो.
खाली सरकू
हा
हा आम्ही थोडं वर सरकू म्हणजे यावर जुळून जा.
म्हणजे
नाही नाही
हा तुम्ही थोडे खाली सारखा.
व्यवहाराचं नाव घ्या. सव्वा लाख रुपये तुम्हाला सांगितले, बघा तुम्हाला काय पटतंय ते.
बरं मी काय म्हणतो, तुम्ही आम्हाला थोडं दाखवा ना
या बा सव्वा लाख आहे ना आम्ही तुम्हाला दिले नाही आणि तुम्ही आम्हाला काय अजून
हा करार केला नाही.
सरपंच.
करा करा.
थांबा दोन मिनिटं. बरं मी काय थोडं तुम्ही दाखवा ना आम्हाला.
काय ते
हा कसे डान्स.
कार्यक्रम गावात आल्यानंतर आता काय इथं.
ए, काही दम काढ जा बाबूराव.
पहिले पैसे द्या, पैसे.
आमचं युट्यूबला आहे बर का, सीमा चंपा तमाशा म्हणून, त्याच्यामध्ये जाऊन बघा.
ए
बरं ते जाऊ दे मर द्या.
हा हा
एक काम करा मग आमचे तुमचे सव्वा लाख राहून द्या आमचे एक लाख राहून द्या.
हा
एक लाख अकरा हजार करा डन हे सारख्या
हा हा
एक लाख अकरा हजार
आणि कार्यक्रम चांगला करा आमच्या गावात.
परवडत नाही, परवडत नाही
एक लाख
नाही गंग्या.
आम्हाला.
नाही असू द्या, जाऊ दे सर.
नाही
हो असं पण राहतं का तुझा तुमचा शब्द आम्ही येऊ.
कसं आहे, सरपंचाची पण इज्जत ठेवली पाहिजे.
अरे मग टीम कमी न्यावी लागेल आपल्याला.
ए, काय जा- जा- जाऊ राहिले
हे ते सरपंच ते
नाही नाही,
ए, सरपंच जाऊ राहिले.
एक लाख अकरा.
अरे जेवायला त्यांनी काय केलं पावसाळ्यात पाव
हा.
ते गावात गेल्यावर बघू आपण त्यांच्याकडे.
हो पाणी काय प्यायचं येतं प्यारा का?
नाही जारचं पाणी लागेल बरं का.
हा जारचं पाणी लागेल.
घ्या
फिल्टरच
हा, आपल्याला राहू द्या काही खाता
मालकीन बाई हे घ्या दहा हजार रुपये.
तुम्ही पाणी येतं नाही प्यारा का?
हा नाही जारचं पाणी.
हे अर्धे मोज.
पहिले विहिरीत म्हणले बरं होतं आपलं.
हा नाही नाही
हा
मोजून घ्या.
खारं लागत तुझ्या पाणी आता.
हा आहेत का, आले का पैसे?
हम्म.
बरं मग आता बा तुमच्या पद्धतीने तुम्ही खेळ करा.
हा बावीस तारखेला सकाळ सकाळी तिथं येऊ बरं का.
हा
जागा वगैरे स्वच्छ लागेल आम्हाला.
तस तसं आम्ही पोलीस
आमचे नंबर घ्या, आमच्या ठिकाणचे नंबर घ्या.
कशाला?
एकाच आहे.
स्टेशनला आता
सरपंचच आहे की.
ए जाऊ दे सर.
हो आले हो.
आम्ही पोलीस स्टेशनला जातो तिकडे संरक्षण घेतो.
हा
हा हा.
हा चालतंय, तेवढी व्यवस्था करून घ्या.
हा
हम्म
आणि स्टेज मात्र भक्कम बांधा बरं, तर पडायचो आम्ही
हो
ए,
खाली.
एक आहे बघा मग दारुडे बिरुडे कलाकार आणू नका.
नाही नाही आमच्यात कोण दारू पिणारा नाही.
नाही नाही, आमच्याकडे नाही.
हा नाही तर हो
आणि एसी बीसी लावा थोडं नाचताना.
हम्म.
एसी बीसी लावा.
नाही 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 मोकळे फुपाट्या तमाशा
पण एसी लावा ना, थोडं घाम नाही येणार.
येऊ का?
सगळा फुपाटा उडून तिकडे.
हा या, तिथं गेला हात फिरवा.
चला एक
हा या.
बरं देतो आम्ही.
हा, गावात आल्यावर भेटू आपण.
नमस्कार.
हा, गावात आल्यावर भेटू आपण.
हा, हा, हा.
हा
फोन करा.
हा.
हा
फोन करत राहू.
म्हणजे
निघाल्यावर चिकून.
हा
बरं मी काय तर सरपंच एक फोटो काढ बरं आमचं.
तुम्ही निघाले फोन करते. हा का?
हा हा.
राहू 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 राहू.
फोटो काढला ना, आमचं ते कमी होतं ना.
नाही जाऊ द्या, घेऊ द्या फोटो त्यांना.
ओके
हम्म.
ओके ओके चला.
चला या.
त्याच्या
हा नमस्कार.
चला.
माझ भेट घ्या तिकडे.
हा घेऊ घेऊ.
कशाला?
हा म्हणायचं.
चला झालं ना.
हा बाबा एक काम.
उलटी बसकी तारीख होती आपल्या सत्तर ऐंशी हजार कार्यक्रम करायला लागला असता एक अकरा लाख रुपये भेटलेत ना आपल्याला.
हा पण हे बघ मी काय बोलते, माणसं कमी नेऊ आपण.
हा.
हे जेवणाचं कसं तू बघितलं, माझं डोकंच काही चालेना, मला बोलताच येईना पुढे काय आता.
हे तर हे नाही तर त्या कार्यक्रमालाच जायचं नाही.
कसं आहे आता गावाच्या पुढे आपल्याला बोलता येत नाही.
येडी आहेस काय? पैसे तुझ्या तुझ्याच हातात पैसे आहेत.
अय, गावाचा मार खायला लागल असे कार्यक्रम केल्यावर कसं व्हायचं आपलं.
बरं चल एक काम करूया, नवीन वर्षाची पहिली ही सुपारी आहे पहिलीच, ही पहिले करून घेऊ, नंतर बघूया है ना.
अरे त्यांनी खायला किती चिंगूसपणा केलाय.
बरं एक काम करा, तुम्ही तयारीला लागा, मला माणसांना आता मी फोन करतो आणि बोलवून घेतो.
चल चल चल. हा हा आणि ते त्या
तिथं गाड्या भरायला लावल्या पाहिजेत मला.
माझंच नाही भाऊ.
बाकीच्या आपल्या बायका त्यांना पण सगळं समजावून सांगशील.
हा सगळ्यांना सांगतो मी, या तुम्ही.
हा चल. हा हा जेवायला ये लवकर.
हा हा.